आता छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वोत्तम आणि प्रभावी शेअर मार्केट ट्रेडिंग अगदी मोफत शिका आणि स्टॉक मार्केटमध्ये यशस्वीरित्या पैसे कमाविण्यासाठी आपले पहिले पाऊल आजच टाका. होय, share market trading free course आता आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये रविवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. मार्गदर्शक राहुल कोतकर, founder and director, share market free course. ठिकाण hotel Vijay residency, town centre, three five, Nupur सिनेमाच्या मागे, एम जी एम हॉस्पिटलच्या समोर, सिडको, छत्रपती संभाजीनगर. अधिक माहितीसाठी फोन करा seven zero two zero eight four five nine six seven. आजच आपली सीट बुक करा आणि शेअर मार्केटचा फ्री कोर्स आपण जॉईन करा आणि टाका शेअर मार्केटमध्ये आपले पहिले पाऊल.